shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम श्री रेणुका देवी नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, नवीन वर्ष, मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस, साडेतीन मुहूर्तापैकी एक असा हा गुढीपाडवा आणि याच दिवशी चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्री साजरी केली जाते. या दरम्यान काहींच्या घरी घटस्थापना केली जाते. ज्यांच्या घरी घटस्थापना होत नसेल त्यांनी आपल्या कुलस्वामिनीची सेवा अवश्य करावी. कुलस्वामिनीच्या सेवेला आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्व आहे. तसं तर वर्षभर दररोज आपण कुलस्वामिनीची सेवा केली पाहिजे, परंतु विशेषतः नवरात्रीमध्ये ज्यावेळी देवी तत्व जागृत झालेलं असतं अशा वेळेला कुलस्वामिनीची मनोभावे सेवा जर आपण केली तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. दुःख, दारिद्र्य, रोग, संकटे दूर होतात. विवाह समस्या, नोकरी समस्या इत्यादी समस्यांचं देखील निवारण होतं. आणि देवी भक्तांसाठी चैत्र नवरात्र ही एक उपासनेची, भक्तीची सुवर्णसंधी आहे. चैत्र नवरात्रीमध्ये नेमकं काय करावं, कुठल्या सेवा कराव्यात, घटस्थापना कशी करायची, तसंच गुढीपाडव्याला काय करायचं, गुढीपाडव्याच्या दिवशी पूजा कशी करायची, या दिवशी कोणत्या सेवा करायच्या, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपल्या काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा आहे. याच दिवशी आपल्याला आपल्या घरात जर घटस्थापना होत असेल तर चैत्र नवरात्रीची घटस्थापना करायची आहे. पाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठा, आपली देवपूजा करून घ्यायची. आपल्या घरात देवीचा जो टाक असतो, कुलस्वामिनीचा टाक असतो, त्यावरती श्री सुक्तानं अभिषेक अवश्य करावा. ब्रह्मध्वज म्हणजेच आपल्या घराच्या उजव्या बाजूला गुढी उभारावी, गुढीचं पूजन करून घ्यायचं. पंचांगातील संवत्सर फल या दिवशी पठण करावं किंवा श्रवण करावं. गुढीपाडवा पूजा आणि उपासनेची सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर उपलब्ध आहे, आपण तो अवश्य बघा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देतो. आता आपण बघूया चैत्र नवरात्री कशी साजरी करावी, घटस्थापना कशी करावी. ज्यांच्या घरामध्ये चैत्र नवरात्रीची घटस्थापना होत असेल त्यांनी गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी गुढीपाडव्याची पूजा झाल्यानंतर आपल्या घरामध्ये चैत्र नवरात्रीची घटस्थापना करावी. शारदीय नवरात्रीप्रमाणेच म्हणजेच आश्विन महिन्यातील जी नवरात्र असते अगदी त्याच पद्धतीने घटस्थापना करायची. आपल्याकडे जशी पद्धत असेल तांब्याचा कलश किंवा मातीचा कलश ठेवून या दिवशी घटस्थापना करायची. अश्विन नवरात्रीप्रमाणेच चैत्र नवरात्री ते रामनवमी या दरम्यान घटस्थापना होत असल्यानं या काळात पूजा करू नये.
ज्यांच्या घरी घटस्थापना होत नसेल त्यांनी मात्र दररोज देवपूजा करायला हरकत नाही आणि सर्वांनीच या काळामध्ये देवीची कुलस्वामिनीची सेवा अवश्य करावी. ज्यांच्याकडे घटस्थापना होत असेल त्यांनी शारदीय नवरात्रीप्रमाणेच अखंड दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याचं पूजन करून घ्यायचं. ज्यांच्याकडे घटस्थापना होत नसेल त्यांनी अखंड दिवा लावला नाही तरी चालेल, परंतु नऊ दिवस आपण आपल्या कुलस्वामिनीची देवीची सेवा अवश्य करावीत, विविध स्तोत्र मंत्र पठण करावेत. या नऊ दिवसांमध्ये मी आपल्या सर्वांनाच विनंती करेल, आपल्याकडे घटस्थापना असो अगर नसो, परंतु आपण ब्रह्मचर्य पाळावं, घरामध्ये मांसाहार करू नका, शांतता ठेवायची, भांडण तंटा करायचा नाही, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होईल असं वागायचं नाही, काळे वस्त्र परिधान करू नका आणि शक्य होईल तेवढी कुलस्वामिनीची सेवा अवश्य करावी. आता आपण बघूया चैत्र नवरात्रीमध्ये देवीची कोणती उपासना करावी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चैत्र नवरात्रीमध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे शक्य होतील तितके पाठ करावेत. चौदा पाठ जर आपण केले अतिउत्तम. संकल्प करून करा, संकल्प न करता केले तरी चालेल, किंवा रोज एक पाठ करा, असे आपण नऊ दिवस नऊ पाठ करू शकता. नाही शक्य झालं, जितके होतील तितके पाठ आपण अवश्य करावेत. मनोभावे पठण करा. आपल्या या चॅनलवरती दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ अपलोड केलेला आहे, ते ऐकून आपण सेवा करू शकता. त्यानंतर या दरम्यान दुर्गा स्तोत्र मराठीमध्ये जे आहे आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, दुर्गा स्तोत्राचे शक्य होतील तितके पाठ आपण चैत्र नवरात्रीमध्ये अवश्य करावेत. सिद्ध कुंजिका स्तोत्र, कुंजिका स्तोत्राचे पाठ करा. त्यानंतर देवीचं सर्वात जे प्रभावी स्तोत्र आहे श्रीसूक्त, श्रीसूक्ताचे रोज सोळा पाठ जर आपण या दरम्यान केले नऊ दिवस सलग तर ते अत्यंत प्रभावी ठरतात. त्यानंतर महालक्ष्मी अष्टक, महालक्ष्मी अष्टकाचे पाठ करा. अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र, देवी सूक्त, देवीचं कुठलंही स्तोत्र जे आपल्याला माहिती असेल ते आपण या नऊ दिवसात अवश्य पठण करा. देवीचा जो नवार्णव मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, या नवार्णव मंत्राचं शक्य होईल तितकं पठण रोज करावं. एक माळ रोज आपण अवश्य करा. गुढीपाडव्याच्या दिवशी कनकधारा स्तोत्राचं पठण करायला विसरू नका. ज्यांची कुलस्वामिनी तुळजा भवानी असेल त्यांनी ओम भवाने नमः या मंत्राचं पठण करा. ज्यांची सप्तशृंगी देवी असेल त्यांनी ओम सप्तशृंग निवासिने नमः या मंत्राचं पठण करायचं. ज्यांची रेणुका देवी ही कुलस्वामिनी असेल ओम रेणुकाय नमः या मंत्राचं पठण करा. कोल्हापूरची महालक्ष्मी आपली जर कुलस्वामिनी असेल ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचं पठण करायचं. तसंच ओम दुर्गाय नमः या मंत्राचं देखील दररोज पठण करा. शक्य होईल तितकं पठण करायचं, मनोभावे पठण करायचं. अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा, एकशे आठ वेळा करा, परंतु मनोभावे करा.
शारदीय नवरात्रीप्रमाणेच कन्याभोजन, सवाष्ण भोजन तसंच देवीच्या टाकावरती कुंकुमार्चन अवश्य करायचं. आपल्या घरात घटस्थापना होत असेल, शक्य असेल तरच उपवास करावा. शारदीय नवरात्र उत्सवाप्रमाणेच अष्टमीच्या दिवशी म्हणजेच सोळा एप्रिल रोजी आपल्या घरामध्ये होम हवन अवश्य करावं, ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता कमी होईल, नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि त्यामुळे आपोआपच संकटांचं निवारण होतंय. सतरा तारखेला रामनवमीच्या दिवशी घट उत्थापन म्हणजेच घटाचं विसर्जन करायचं. आता ज्यांच्या घरात घटस्थापनेची पद्धत नसेल त्यांनी मात्र चैत्र नवरात्रीची घटस्थापना करू नका. मात्र नऊ दिवस आपल्या कुलस्वामिनीची सेवा मात्र आपण अवश्य करावी. गुढीपाडवा ते रामनवमी या दरम्यान रामरक्षा स्तोत्राचे पाठ अवश्य करावेत. रामरक्षा स्तोत्र सिद्ध करायचं, कसं सिद्ध करायचं या संबंधीचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक देखील मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, आपण तो नक्की बघावा. जी जी स्तोत्र मंत्र मी आपल्याला सांगितले आहे त्यातील जे जे आपल्याला शक्य होईल ते आपण अवश्य करावं. घटस्थापना नसेल तरी देखील आपण सोळा एप्रिल अष्टमीच्या दिवशी होम हवन करू शकता. चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या या चॅनलवर देवीची विविध स्तोत्रे मंत्र मी नक्की अपलोड करेल, ते ऐकून आपण सेवा करा. क्षेम, स्थैर्य, कल्याण, आरोग्य, संतती, संपत्ती, यश, कीर्ती, प्रतिष्ठा, ऐश्वर्य, सौभाग्य देणारी अशी ही देवी उपासना आहे. गुढीपाडवा ते रामनवमीच्या दरम्यान चैत्र नवरात्रीमध्ये या सेवा अवश्य करा. आदिशक्ती भगवती कुलस्वामिनीच्या आशीर्वादानं आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, आपल्या जीवनातील सर्व संकटांचं निवारण होईल, हीच मातेच्या चरणी प्रार्थना करतो. माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत पोहोचवा. ही सेवा त्यांना देखील समजून सांगा. आपल्या शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.